मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपला सर्वांचा आवडतं चॅनल महाराष्ट्राची परंपरा संस्कृती पेडगाव फाटीवरती आहे. आणि या ठिकाणी यात्रा कमिटी आयोजक आणि आमचे मार्गदर्शक गुरुवर्य मोरे सरकार आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊ जरा व्यावसायिकांसाठी काय सूचना आहेत. सरकार नमस्कार.
नमस्कार.
काय सूचना आहेत आता व्यावसायिकांना, काय सूचना आहेत?
व्यावसायिकांना काय केलेलं आहे, आपण जे आपण बोललो त्या पद्धतीने या ठिकाणी स्टेजच्या पाठीमागल्या साईडला आपण या ठिकाणी या असं थोडंसं आपण दाव प्रत्यक्ष त्यांना आपण दाव कोणती सिस्टीम केलेली आहे.
जरा जोरात बोला, तुम्हाला ऐकायला नाही.
जो हाजीर तो वजीर याप्रमाणे या ठिकाणी हॉटेलचे या ठिकाणी आता पहिलं हॉटेल आलेलं आहे, त्यांना ती तास आपण आखून दिलेलं आहे.
हां
त्या तासाचे त्यांनी तिकडं हॉटेल लावायचं, त्याचं तोंड इकडं करायचं.
बर, हां
ह्याच्यामध्ये दोन लाईन ठेवलेत, त्यांनी इकडं तोंड करायचं, त्यांनी तिकडं तोंड करायचं.
बर.
अशा या ठिकाणी आपण जवळजवळ 10 कप्पे बनवलेले आहेत. त्या ठिकाणी या ठिकाणी हॉटेल व्यवसायाची आपण सोय केलेली आहे.
आणि मधला रस्ता आपलं पब्लिकसाठी.
हा मध्ये फक्त रोड हा पब्लिकसाठी ठेवलेला आहे या जायसाठी.
बरं, आता विषय काय होणार आहे सरकार, बरेच लोक दगड वगैरे लावून जाय गेले आहेत, त्यांना काय सांगाल?
नाही, आता जरी एखाद्याने दगड लावला आणि एखादा हॉटेलवाला आला आणि त्यानं जर तिथं उभं केलं तर त्याच्याशी कोणाचाही काय या ठिकाणी हे राहणार नाही, ऐकूनच घेतलं जाणार नाही.
ऐकून घेतलं जाणार नाही.
जो हाजीर तो वजीर.
जो हाजीर तो वजीर,
जो पोचल, जो पहिला येईल, जो लाईनीत उभा राहील त्याची सुरुवात. तो म्हणेल मी दगड मांडली होती, धोंड मांडली होती, रशा मांडलेल्या चालणार नाहीत का तर हो हाजीर तो वजीर.
हिथं हाजीर तो वजीर.
नाही तर काय होतं, गेल्या वेळेस आम्ही हॉटेल काढून काढून घायला आलो आणि त्या बाजूला ह्या बाजूला कुठेही लावायचं नाही, हॉटेल फक्त इकडंच लावावं लागेल, अन्यथा हॉटेल घेऊन घरी जावं लागेल.
हो
आपापल्या काळाक बिळाक लावून ती टाका म्हणा.
दक्षिण उत्तर
आणि हॉटेल ही एक दक्षिणेला तोंड राहील आणि एक उत्तरेला राहील, ह्याच हिशोबानं.
मधनं रस्ता सोडा.
सरकार.
या ठिकाणी मी पहिल्यांदा सांगू इच्छितो हॉटेल व्यावसायिकांना सगळे या ठिकाणी धंदा करायसाठी येणार आहेत आणि त्यांच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. फक्त या ठिकाणी स्वार्थ आपण या ठिकाणी पाळू नका. सर्वच आपले या ठिकाणी बंधू असे समजून या ठिकाणी एकमेकाला सहकार्य करा आणि सगळ्यांनी एका लाईनीत या ठिकाणी आपले हॉटेल किंवा दुसरे काय असेल त्यांनी त्या ठिकाणी आपला व्यवसाय तिथं उभा करायचा आहे.
फक्त माझी एक विनंती राहील व्यावसायिकांना, हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच की खास व्यावसायिकांसाठी व्हिडिओ तास टाकलेले आहेत बघा. आणि ह्याच्यात मुद्दा असा आहे, जी पहिली लाईन दिसते तर ही गाडी लागलेली आहे, ह्या लाईनमध्ये ह्या समोरच्या बाजूला तोंड करून दुकान लागणार. हा मधला पेज जो दिसतोय तो पब्लिकसाठी या जायला. त्याच्यानंतर हा दुसरा कप्पा केलेला आहे बॉक्स.
दोन्ही साईडला येणार.
पाटील कसं कसं नियोजन आहे सांगा जरा. पाटील सांगा.
हा जो आहे पलीकडचा कप्पा, त्या हॉटेलवाल्यांची लाईन ह्या साईडला तोंड करून लागणार.
हां हां बर,
हा पूर्ण पेस मोकळा ठेवलाय आपण रोड पब्लिकसाठी रोडसाठी.
हां पब्लिकला, हां
त्याच्यानंतर हा जो मोठा कप्पा ठेवलाय हा हा निमे हॉटेल ह्या बाजूला तोंड राहील आणि निम्या पलीकडच्यांचे पलीकडच्या बाजूला हॉटेल समोरासमोर तोंड येणार.
हां हां, मग थोडक्यात समोरासमोर तोंड येणार.
आणि आणि हा रस्ता राहील तसा ह्या बाजूला सुद्धा तसाच रस्ता ह्या बाजूला सुद्धा ठेवलेला आहे. त्या बाजूला सुद्धा इकडे तोंड करणाऱ्यांना इकडे रस्ता ठेवला आहे.
हां,
हा रस्ता ठेवल्यानंतर परत त्याच्यानंतर बी तीच पद्धत आहे. पलीकडून अर्ध्यात हॉटेल, पलीकडं हॉटेल आणि पलीकडून रस्ता, सगळीकडे सेम.
रस्ता मग सेम सगळीकडे सेम आहे
आणि हॉटेल मालकांनी काळजी घेऊन आपापल्या जागेवरती व्यवस्थित लावून आम्हाला सहकार्य करावं.
तरी. नक्कीच, धन्यवाद. मग माझी विनंती आहे व्यावसायिकांना, जे बॉक्स आखलेत ते मधले पेस जे ठेवलेत पब्लिकला आणि मोठा पेस आहे तो एकामेकाकडे तोंड करून हॉटेल लावायचेत, अन्यथा इथंच फक्त हॉटेल लागणार आहे ह्या पट्ट्यात, दुसरीकडे कुठेही हॉटेल लागलं लावून दिलं जाणार नाही, कमिटीनं सांगितलेलं आहे. त्यामुळं जो हाजीर तो इथं वजीर असणार आहे. त्यामुळं कुणी इथं आला गा दगड ठेवून गेला, फक्की टाकली असलं चालणार नाही. कमिटीने सांगितलं स्टेजच्या बरोबर मागेही खाऊ गल्ली थोडक्यात म्हणतो आपण, तशी दुकानची लाईन लागणार आहे, याची सर्व व्यावसायिकांनी नोंद घ्या. आता आपलं व्यावसायिकांचं झालं, टू व्हीलर आणि फोर व्हीलरला काय सूचना आहेत?
व्यावसायिक हा. आता तुम्हाला बघा, हे आम्ही दाखवलं होतं, हे आखलेलं, हे पूर्ण आखलेलं हे टू व्हीलर वाले हॉटेल व्यावसायिकांसाठी खाऊ गल्ली.
हो. हो, हो, म्हणजे खाऊ गल्ली आपली. हां
आणि त्याच्यानंतर हे जे खाऊ गल्लीच्या ज्या बॅक साईडला ही जी जागा दिसते समोरची ही सगळी, त्या पलीकडच्या तालीपासून ह्या तालीपर्यंत पूर्ण टू व्हीलर पार्किंग.
हां हां, बर,
आणि टू व्हीलर पार्किंग हे प्रत्येकानं आपली टू व्हीलर आहे व्यवस्थित एका लाईनीत आणि एका शिस्तीने लावायची, जशी आपल्या, आणि ते जबाबदारी ज्याची त्यांची घ्यायची.
हां, आपल्या जबाबदारी.
स्वतःची टू व्हीलर स्वतः आणलेली तुमची आणायची, तुम्ही लावायची, तुमची तुम्ही हुडकून घेऊन जायची, स्वतःची घेऊन जायची, दुसऱ्याची घेऊन जायची नाही.
बर
आपलं बॅरिकेड जवळजवळ 750 फूट ह्या बाजूला आणि 750 त्या बाजूला, असं मिळून 1500 फूट बॅरिकेड आहे.
बर,
टू व्हीलर
त्याच्या खालचं अंतर 750 फुटानंतर मोकळं राहणार आहे,
हा 750 फुटाच्या नंतर जी मोकळं जागा राहील, काय गाड्या खालून बोलतात, काय होतं झेंडा सुट पडल्यानंतर थोडंसं गाडी इकडे तिकडे होती. जर गाड्या चुकून जर ह्या बाजूला आल्या, कुणाच्या टू व्हीलरवर, कुणाच्या फोर व्हीलरवर, कुणाच्या हॉटेलवर किंवा कुठल्या व्यावसायिकाचं किंवा कुणाचं नुकसान झालं तर त्याला कमिटी जबाबदार राहणार नाही. जे नुकसान होईल ते जज त्यानं भरून घ्यायचं आणि स्वतःच स्वतः बघायचं.
बघायचं. नक्कीच. पाटील, आता टू व्हीलरचा हा तालीच्या आतला पेज झाला, आता फोर व्हीलर
हो हो, हा सगळा टू व्हीलर. फोर व्हीलर तो जो ही ती आपली नाना बिल्डिंगची ताल दिसते तो वडूज पेडगाव डांबरी रस्ता आहे.
तालीच्या खालची. हां हां,
त्याच्या बाजूला पलीकडं 4 एकर क्षेत्र आहे, त्याच्या खालच्या अंगाला फोर व्हीलरचं पार्किंग राहील.
बर,
परत त्याच्यानंतर इथून तसं पुढे गेल्यानंतर ह्या बिन बाजूला एक 7-8 एकर क्षेत्र शिल्लक आहे रस्त्याच्या खालच्या बाजूला.
हां, क्षेत्र मोकळं आहे. हां, बर,
वडूज पेडगाव डांबरी रस्त्याच्या मैदानच्या स्टेजच्या बॅक साईडला रस्त्याच्या खालती जवळजवळ 7-8 एकर तिथं सुद्धा क्षेत्र शिल्लक आहे.
हां, खाली, बरोबर
तिथं सुद्धा फोर व्हीलर पूर्ण पार्किंग करायच्या. फोर व्हीलरवाल्यांनी फोर व्हीलर इकडं घालायच्या नाहीत.
नाही,
आणि रस्त्यावर पण लावायच्या नाहीत.
फोर व्हीलर तुम्ही मैदानाच्या बाजूला गाडी बघायचं आहे, मैदान बघायचं आहे म्हणून तासाच्या बाजूला आणून लावचाल तर ती फोर व्हीलर तुम्हाला काढावी लागेल, अन्यथा चार टायरातली संगती हवा सोडली जाईल.
नक्कीच. आता पाटील, जो खालनं पेस येणार आहे आपला कच्च्या रोडनं जो मैदानात गाडी येणार आहेत तिकडं सुद्धा फोर व्हीलर लागण्याचे चान्सेस आहेत, त्यांना काय सांगायला?
बरं बरं हां, त्या बाजूला जर फोर व्हीलर लागल्या तर पूर्ण जवळजवळ खालच्या कोपऱ्यात ते झाडं वगैरे दाखवा तुम्ही,
माळावरती.
म्हणजे एकदम लावणार खाली,
एकदम खाली लावणार.
हा, लावणार.
कारण असं आहे की तुम्ही जर फोर व्हीलर जवळ लावल्या, गाड्या बोलल्या, मागं पुढं आल्या आणि जर तुमच्या फोर व्हीलरचं नुकसान होऊ शकतं, त्याच्यासाठी शक्यतो करून त्या फोर व्हीलर खालच्या बाजूला लावून
रस्त्यावर लावल्या तर येणार जाणाऱ्यांना अडचण होईल.
खालच्या बाजूला.
घ्यायचं.
बर, दुसरा विषय, CCTV आपलं काय आहे का
आणि हां, फोर व्हीलरच्या पार्किंगला, टू व्हीलरच्या पार्किंगला आणि पूर्ण मैदानाला जवळजवळ 18 कॅमेरे CCTV बसवणार आहे.
आणि मैदानात? बर,
त्यामुळं हौशे नवशे गावशांनी सगळ्यांनी व्यवस्थित विचार करूनच मैदानाला या.
कारण सगळे कॅमेरा असणार आहेत,
कॅमेरे
हो, सगळे
सगळं
असणार चारही बाजूने.
कॅमेरा, सगळ्या कॅमेरा दिसणार आहे.
कॅमेरा दिसणार आहे,
आणि प्रेक्षकांना नम्रतेची विनंती, तुम्ही मैदान बघा येता तसं आम्हाला इथे येऊन सहकार्य करा. शक्यतो करून तुम्ही आम्हाला त्रास दिला नाही तर आम्ही मैदान व्यवस्थित पार पाडू आणि भविष्यात सुद्धा आम्ही ते मैदान पारंपरिकरित्यानं चालू ठेवू.
चांगलं पार पाडणार प्रयत्न. बरं, आता हा मुद्दा झाला. जर मेन रोडला, डांबरी रोडला गाड्या लागल्या टू व्हीलर फोर व्हीलर, काय होणार, म्हणजे काय त्याचं काय सांगाल?
डांबराला टू व्हीलर फोर व्हीलर लागली तर ते आम्ही पूर्ण पोलिसांना अथॉरिटी दिली आहे. जे रस्त्याला गाडी दिसल त्या प्रत्येक गाडीवरती 100 जण फाईन मारायचा.
टोचन करून घ्यायचे.
अजिबात टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या, जी दिसल त्या प्रत्येकाला 2-2 हजार, 500-500, तुम्हाला काय 5-5 हजार काय वाटल तेवढी फाईन ह्या डांबराच्या जेवढ्या रस्त्याच्या कडेला गाड्या लागतात सगळ्यांना फाईन लावून मारा.
काय असेल ते नियम.
नक्की. म्हणजे बैल फोर व्हीलर टू व्हीलर सर्वांना विनंती राहील, म्हणजे फोर व्हीलर टू व्हीलर बरेच येणार आहेत, त्यामुळं तुम्हाला सर्वांना विनंती राहील, डांबरी रोडला मेन रोडला कुठेही गाडी पार्किंग करू नका टू व्हीलर फोर व्हीलर, कारण प्रशासनानं सांगितले रस्ता जाम होतो, ट्रॅफिक होतं, येणाऱ्यांना त्रास होतो. त्यामुळे त्यांनी कमिटीला सांगितलेलं आहे, जर आम्हाला डांबरावरती गाड्या दिसल्या तर आम्ही कायदेशीर कारवाई करणार, मग ती पावती 1000 असेल, 2000 असेल, 5000 असेल.
नाही, आम्ही कमिटीने सुद्धा त्यांना सांगितलंय, परवानगी घेताना त्यांनी आम्हाला थोडासा म्हणजे त्रास दिला. ते काय म्हटले की तुम्ही या ते
हां,
तुमची रस्ता जाम होतो.
तुमचे लोक सगळे रस्त्याने गाडी लावतात, त्याला जबाबदार कोण? कमिटी. आम्ही सांगितले कमिटी जबाबदार राहणार नाही, तुम्हाला काय वाटेल तो शासनाला फाईन जाईल.
हो, नाही ना, बरोबर,
काय आम्हाला काय आमच्या पदर येणार नाही किंवा त्यांच्याकडे जाणार नाही. काय दिसल वडूज पेडगाव रस्त्याला जेवढ्या डांबराच्या कडेला गाड्या लागत्याला सगळ्याला शेजन पाव पकडायचं आणि
फाईन बसणार
फाईन बसत.
फाईन मारायची.
नक्कीच. तर मित्रांनो, माझी विनंती राहील, येताना पार्किंगच्या आपल्याला माहिती दिली आहे, पण मैदानात तुम्हाला अडचण असेल तर विचारा, कमिटीच्या मेंबरांना विचारा, नंतरच गाड्या पार्क करा, कारण इतर तर कुठे पार्क करू नका, अन्यथा तुम्हाला फाईन बसेल, नंतर तुमचं नुकसान होणार आहे.
फोटो काढून फाईन मारा.
तुम्ही एक हौसाने येणार मैदान बघायला, मैदान फक्त येताना वेळेत या मैदानाला चांगलं सहकार्य करा कमिटीला, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद पाटील.
धन्यवाद.